डायरी एक प्रेमकथा या कथेतील आपण दोन भाग सुरुवातीला पाहिलेले आहेत. आता भाग तिसरा घेतीये. क्रमशः डायरी भाग तीन, डायरी एक प्रेमकथा. कोमल आणि मी बोलतच होतो, इतक्यात देवांश तिथे तिच्या क्लासबाहेर आला. त्याला इकडे बघून मला थोडं नवलच वाटलं. कोमल त्याच्याकडे बघून किंचित हसली. आज संक्रांत होती, त्यामुळे सगळ्या मुली साडी नेसून आल्या होत्या. अर्थात मी पण आईची पैठणी नेसली होती, पण बाकी माझा अवतार तसा फारसा वेगळा नव्हता. नेहमीप्रमाणे आवरून आलेले, पण कोमलचं तसं नव्हतं. अबोली रंगाची साडी नेसून आली होती ती. किती उठून दिसत होती. त्याच रंगाची ज्वेलरी, बांगड्या. मीच तिच्या क्लासरूममध्ये गेल्यावर तिला बघत बसले होते. आणि आता हा देवांश, तोही एकटक बघत होता. मला समजेना. मी वर्गाबाहेर गेले आणि त्याला विचारलं, तू इथे कसा आणि बाकी तुमची गँग कुठे आहे? एकटाच आलास की काय? मी प्रश्न विचारत होते खरी, पण देवांशचं लक्षच नव्हतं माझ्याकडे. आणि यावेळी मात्र मला ते स्पष्ट जाणवत होतं. मी कोमलला जाते ग असं म्हणत सांगून तिथून वळत होते. इतक्यात देवांश म्हणाला, मुग्धा थांब, तिळगुळ द्यायचे होते तुला. मला मिळालेला तो खूप मोठा धक्का होता, कारण देवांश स्वतः माझ्याशी बोलण्याची ती पहिलीच वेळ होती. देवाणघेवाण तिळगुळाची देवाणघेवाण झाली. माझा आनंद आज गगनात मावत नव्हता. ती संक्रांत कायमची लक्षात राहणार होती माझ्या. तो पुढे म्हणाला, एक काम करशील माझं? तुझ्या त्या मैत्रिणीला माझ्याकडून तिळगुळ देशील का गं प्लीज? हो देईन की, इतकं काय त्यात, असं म्हणत कोमलचे तिळगुळ मी माझ्याकडे घेतले. एका पाकिटात ते रंगीबेरंगी तिळगुळ होते. पण परत मलाच वाटलं की त्याने स्वतः मला हे दिले हेच खूप झालं. मी कॉलेज सुटल्यानंतर कोमलला ते तिळगुळ दिले. तिनेही आढेवेढे न घेता लगेच तिळगुळ घेतले. मी तेव्हाही देवांशने मला तिळगुळ दिल्याचं तिला आवर्जून सांगितलं, कारण तेव्हा मीच स्वतःवर जाम खुश होते. आता वर्गात देवांश खूप कमी येऊ लागला. एक दोनदा मी पाहिलं तर तो कोमलच्या क्लासबाहेर दिसला. त्याचे ग्रुपमधील बाकी दोघे मित्र मात्र वर्गात असायचे. नेहमीप्रमाणे दंगा करत असायचे. मी त्यांच्याशीही मैत्री केली होती, त्यामुळं आमच्यात बोलणं व्हायचं. पण देवांश पूर्ण बदलला होता. एकदा कॉलेजमध्ये कार्यक्रम होता, टीकात्मक किंवा मनोरंजन चारोळ्यांचा. ज्यांना ज्यांच्याबद्दल जे काही वाटतं ते लिहून बॉक्समध्ये टाकायचं. थोडक्यात फिशपॉन्डचा कार्यक्रम होता. मी माझी होती नव्हती ती प्रतिभा मार्गी लावली आणि देवांशवर भरभरून लिहिलं. सगळं त्याच्या इगो इगोवरून लिहिलं.
जे ऐकून तो थोडा तरी बदलेल असं मला वाटत होतं. मी लिहिलं खरं, पण बहुतेक तो हर्ट झाला. माझ्यावरती त्याने काहीही लिहिलं नव्हतं. कदाचित त्याला त्याची गरजच वाटली नव्हती. कोमलवर भरपूर छान छान गाणी होती, अगदीच सुंदर. देवांश मध्येच निघून गेला. मला वाटलं मला मात्र उगाचच त्याला आपण दुखावलं असं वाटू लागलं. बरेच दिवस गेले, पण माझं देवांशसोबत बोलणंच झालं नव्हतं. पण हल्ली तो आधीपेक्षा आनंदी दिसायचा. मी अचानक खूप आजारी पडले. कॉलेजला जाणं अशक्य झालं. ताप कमी येईना. जवळजवळ आठ दिवस झोपून काढले मी. थोडं बरू बरं वाटू लागल्यावर कॉलेजला गेले. मुलींमध्ये चर्चा होती, देवांश कोमल यांचं काहीतरी सुरू आहे, म्हणजे आज न उद्या देवांश कोमलला विचारेल. मला मात्र यातील काहीच माहिती नव्हतं. कोमल मला भेटायला घरी पण आली होती. बऱ्याच गप्पा झाल्या, पण विषय मात्र तिथेच फिरून फिरून येत होता. माझ्याही थोडंफार लक्षात आलं होतं, पण म्हणतात ना, काही गोष्टी आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असतो, तसंच काहीसं माझंही झालं होतं. त्या दिवशी मी पहिल्यांदा कोमलला भेटणं टाळलं. कॉलेज सुटलं, मी घरी निघाले होते. कोमल स्टॉपवर दिसली. तिने हात केला. मी पण लांबूनच उद्या भेटेन असं सांगून तिथून पास झाले. समोरून देवांश येताना दिसला. तो डायरेक्ट कोमलजवळ आपली बाईक घेऊन गेला. माझ्या लक्षात आलं होतं. माझे डोळे माहीत नाही का पण पाण्याने भरले होते. मी त्या दोघांपासून खूप दूर झाले, पण माझा फुल सपोर्ट होता त्यांना. मी स्वतः कोमलला विचारलं आणि तिने सांगितलं. मी देवांशवरून तिला चिडवूही लागले. माझ्या मनाची अवस्था मलाच समजली नव्हती, मग तिला तरी काय सांगणार होते. बारावी पार पडली. मी चांगल्या मार्काने पास झाले. मी पुढच्या वर्गात गेले आणि देवांश फेल झाला. आता कोमल आणि देवांश एका वर्गात होती. हळूहळू त्यांचं प्रेम बहरत होतं. पुढे मी माझं लक्ष त्या दोघांमधून पूर्णपणे काढून घेतलं. अभ्यासाला लागले. कॉलेज पूर्ण झालं आणि मला यांचं छान स्थळ चालून आलं. पहिलंच स्थळ यां पहिलंच स्थळ होतं यांचं. मी लग्नाला होकार दिला. संसारात पाऊल टाकलं आणि डायरी लिहिणं कायमचं बंद झालं. लग्नानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं. अगदी सुखी संसाराला सुरुवात झाली होती. अधेमध्ये माहेरी गेले की मैत्रिणी भेटायला यायच्या. त्यांच्याकडून समजलं की कोमलने ऐनवेळी लग्नाला नकार दिला. देवांशने अगदी स्वतःच्या लग्नापर्यंत तिला विचारलं, पण ती नकारच देत राहिली, ज्याचं कारण बहुधा घरच्यांची भीती असावी. पण माझ्या मते जर तिला लग्नाला नकारच द्यायचा होता तर ती देवांशच्या भावनांशी का खेळली असेल? आधीच त्याला कल्पना द्यायची. मैत्रिणी सांगत होत्या तो खूप रडत होता. त्याने लग्न करणार नाही, त्याने लग्न कधीच करणार नाही असं सांगितलं होतं. पण आईवडिलांच्या हट्टापुढे त्याला लग्न करावं लागलं. तरीही शेवटचा चान्स म्हणून लग्नात दिवशी देखील त्याने तिला विचारलं होतं. आता सगळं संपलं होतं. प्रत्येक स्टोरी चित्रपटात दाखवल्याप्रमाणे पूर्ण होत नसते हे तेव्हा माझ्या लक्षात आलं. माझं डायरी लिहिणं तर थांबलं होतं खूप आधी, त्यामुळे डायरीकडे बघणंच झालं नव्हतं.
हर्षच्या गाडीचा हॉर्न वाजला आणि मी भानावर आले. हर्ष आत येतोय तोवरच उमा आडवी गेली आणि हर्षला माझ्या डायरीबद्दल विचारू लागली. साहब जी, दीदी जी की पुरानी डायरी गुम हो गई, सुबह से ढूंढ रहे हैं, कहाँ गई पता नहीं, मेरी कोई गलती नहीं है साहब. उमा, काय हे? तो आत्ता आलाय ना कामावरून? आल्या आल्या काय तुझं? मी शोधेन माझी डायरी, जा तू चहा कर. मी ओरडले तशी उमा आत पळाली. हर्ष म्हणजे माझा नवरा, नावाप्रमाणे नेहमी आनंदी राहणारा. मस्करी करणं हा त्याचा स्वभावधर्म. आल्या आल्या मला म्हणाला, कसलं बोर होतं गं तुझं पूर्वायुष्य, काय तू माझ्यापुढे एवढी मिरवतेस आणि कॉलेजमध्ये एका साध्या देवांशला नाही पटवू शकलीस? It means diary तुझ्याकडे होती, असं म्हणत मी डोक्याला हात लावला. आणि काय रे, असं वाचतात का कुणाची डायरी? आणि देवांशचं काय घेऊन बसलास? खूप आणखी कोण कोण होती जे मी यामध्ये लिहिलेलं नाही आहे डायरीमध्ये. हो का, असं म्हणत हर्ष मोठ्याने हसू लागला आणि म्हणाला, कोमल कसली सुंदर असेल ग, जिचं वर्णन इतकं छान आहे ती मुळात किती सुंदर असेल. तसा मीही कॉलेजमध्ये मस्त होतो. मी पण लिहिली आहे डायरी कॉलेजमध्ये. माझ्या मागे तर लाईन लागायची मुलींची. माझी प्रतिक्रिया काहीच नव्हती हे पाहून तोच म्हणाला, अजूनही आहे माझ्याकडे माझी डायरी, फक्त तिच्यासाठी जपलेली. हर्ष बोलून गेला, पण मला रात्री झोप लागेना. खरंच हर्षच्या जीवनात कोणी असेल का, हा प्रश्न मला सतावू लागला. रात्री उठून मी हर्षचं कपाट उघडलं. गडबडीने डायरी शोधू लागले आणि डायरी सापडली. माझी धाकधूक वाढत गेली. खूप सुंदर डायरी होती ती. डोळे बंद करूनच मी पहिलं पान उघडलं. त्यावर लिहिलं होतं, तू आयुष्यात आलीस आणि आयुष्यच बदलून गेलं. आता मला घाम फुटत होता. मी दुसरं पान कसंबसं उघडलं. तूच माझं आयुष्य बनलीस. मी पटापट पानं उलटत राहिले. खूप पानं कोरीच होती. अधेमध्ये गुलाबाची फुलं, काही सुंदर चारोळ्या. मी भान हरपले होते. अखेरीस शेवटचं पान आलं. माझे डोळे पाण्याने भरले होते. त्या पानावर लिहिलं होतं, happy anniver happy anniversary dear Mugdha. हे वाचून माझा बांध फुटला. मी रडू लागले. माणसाचं मन किती विचित्र असतं. माझ्या मनात असंख्य विचार येऊन गेले होते. त्या डायरी शोधायच्या नादात आमची ॲनिव्हर्सरी होती हेही मी विसरले होते. त्या डायरीखाली एक चिठ्ठी होती, तुझ्यासाठी ॲनिव्हर्सरी गिफ्ट, उघडून बघ. एक पॅकिंग ठेवलं होतं. मी घाईघाईत उघडलं. अनपेक्षित होतं ते, कारण ती एक सुंदर डायरी होती. ती बघणार इतक्यात कोणीतरी लाईट लावली. बघते तर समोर हर्ष होता. त्याने विचारलं, मॅडम कसं वाटलं गिफ्ट?
आता यामध्ये आपला वर्तमान आणि भविष्य लिही, जे खूप सुंदर असेल. मी भारावले होते. हर्षने माझा हात हातात घेतला आणि म्हणाला, ते देवांशचे आभार मानायला हवेत, त्याने लक्ष दिलं नाही म्हणून. त्याने लक्ष दिलं नाही म्हणून मला इतकी सुंदर समजूतदार बायको मिळाली. दोघे पण खळखळून हसू लागलो. एकाच वेळी दोन डायऱ्या समोर होत्या. त्यातील एक पुन्हा कपाटात जाणार होती आणि दुसरी एक माझं सुंदर सुखद भविष्य रेखाटण्याची वाट पाहत होती. धन्यवाद. ही कथा तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.